रामकृष्ण हरी बांधवांनो, संत साहित्यामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत सार्थ श्री ज्ञानेश्वर हरिपाठ, हरिपाठ क्रमांक चार. भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसे निदैवत प्रसन्न त्वरित, उभा राहे निवांत शिनसी वाया. सायन्से करेसी प्रपंच दिननिशी, हरिसी न भजसी कोण्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटेल धरणे प्रपंचाचे. या सुंदर अशा हरिपाठाचा अर्थ असा होतो की जन्म मृत्यूरूप संसार दुःखापासून एक हरीच सोडविणारा आहे असा दृढ विश्वास असल्यावाचून हरीवर अत्याधिक म्हणजे निसीम प्रेम बसणार नाही व अशा निसीम भक्ती वाचून संसारातून मुक्तता केव्हाही होणार नाही असा नियम आहे. यास्तव हरीच्या ठिकाणी भाव असल्यावाचून भक्ती होईल व भक्ती वाचून मुक्ती मिळेल असे जे म्हणतात त्यांचे ते म्हणणे आपल्या अंगात काही एक बळ नसताना मी अमुक एक शक्तीची गोष्ट करीन असे म्हणण्याप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून तसे बोलू नये. देव लवकर कशाने प्रसन्न होईल असा जर तुमचा प्रश्न असेल तर काही एक व्यर्थ शीण न करता आपल्या चित्तास विषय वासनेच्या ओढाताणीतून सोडवून स्थिर कर आणि निजबोधाने शांत राहा. देह, पुत्र, स्त्री, गृह, धन इत्यादिकांच्या प्राप्तीविषयी व रक्षणाविषयी प्रापंचिक खटाखोट तू रात्रंदिवस करीत आहेस व हरीचे भजन मात्र मुळीच करत नाहीयेस. ते का बरे? हरीचे भजन कर, म्हणजे तू या संसार सागरातून तत्काळ तरून जाशील असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. रामकृष्ण हरी.